नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले स्वागत आहे. श्रोते हो, श्राव्या कथा मराठी या चॅनलवरती मी सध्या आपल्याला सुप्रसिद्ध रहस्य कथाकार श्री बाबूराव अर्नाळकर यांनी लिहिलेली एक थरारक कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे नववे नवल. या कथेचा पुढील भाग पाचवा. झुंजार मुळीच गोंधळला नव्हता. कुमारी वागळे ज्यावर खुश झाली होती त्या मिशा त्यानं काढून टाकल्या होत्या. त्याची आणखीन एक छोटी जागा होती. तिथं त्यानं वेषांतर दूर करून कपडे बदलून आपलं मूळचं स्वरूप धारण केलं. तो आपल्या घराकडे परतला तेव्हा त्याचे कपडे नेहमीप्रमाणे ऐटबाज आणि चेहरा प्रसन्न दिसत होता. तो त्याचा रुबाब दुरून पाहूनच इन्स्पेक्टर डॅडींचा चेहरा उतरला होता. मी तुमचीच वाट पाहत होतो, डॅडी म्हणाला. असं मला वाटलं नव्हतं. त्याच्याकडे थोड्या आश्चर्याने बघत झुंजार म्हणाला. झुंजारराव, आपण तुमच्या जागेत जावं काय? हा, कशासाठी? पण त्याला लिफ्टमधून झुंजार महालाच्या दुसऱ्या मजल्यावरील जागेत नेले. तो पुढे म्हणाला, या तुमच्या भपकेबाज पेहरावाचा माझ्या बायकोवर काहीच परिणाम होणार नाही. तुमची आणि तिची ओळख नसणारच. विजू, हे इन्स्पेक्टर प्राणलाल उर्फ डॅडी मुंबई पोलीसचे एक भूषण आहेत. म्हणजे तुझी चेष्टा करत नाही हे जरी कसेही दिसत असले तरी. झुंजारराव, तुमची हरकत नसली तर मला तुमच्याशी एकट्याचीच बोलायचं आहे, डॅडी मध्येच म्हणाला. झुंजारने डॅडीचे लकाकणारे डोळे आणि चेहऱ्यावरील आविर्भाव पाहून हे लक्षण चांगलं नाही हे ओळखलं. तो आपण बुचकळ्यात पडल्यासारखं दर्शवत म्हणाला, पण का? आमचं लग्न झाल्यापासून मी माझ्या बायकोच्या गैरहजेरीत काही करत नाही. तुम्ही पुरुष वेशधारी स्त्री आहात अशी तिची समजूत झाली तर ती मला पकडून खाईल. म्हणून म्हणतो, तुम्हाला जे काही बोलायचं आहे ते तिच्या समक्षच बोला, एकांतात नको. डॅडी जोरात म्हणाला, मला काय बोलायचं ते तुम्हाला माहिती आहे. मग ते तुम्ही बोलून टाका. भाई प्राणलाल, ते एकदाच आटपून टाका. मनात काही ठेवू नका. माणसाचं मन साफ असणं हे आरोग्याच्या दृष्टीने फायद्याचं असतं. तुम्ही मुळीच लाजू नका. माझी बायको येथे हजर नाही असं समजून तुमचं मन मोकळं करा. डॅडी आपल्या हाताच्या मुठी आवळत होता आणि उघडत होता. त्यानं विचारलं, जयराम राणे नावाचे गृहस्थ तुमच्या ओळखीचे आहेत का? मी ते नाव कधी ऐकलं नाही. तो काय करतो? झुंजारनं विचारलं. डॅडी म्हणाला, आज दुपारी 3 वाजायला 10 मिनिटं असताना एक माणूस राणेच्या ऑफिसात गेला. आपण विमा कंपनीचे प्रतिनिधी आहोत असं खोटं सांगून 27 लाखांचे जवाहीर घेऊन पसार झाला. झुंजारनं भुवया वर चढवल्या आणि तो म्हणाला, त्या भाई राणेच्या दृष्टीने ही दुपार फार दुर्दैवी होती असं म्हणावं लागेल. पण तुम्ही मुद्दाम इथे येऊन मला का सांगता येते? ते नाहीसे झालेले जवाहीर शोधून काढण्यासाठी मी मदत करावी असं तुमचं म्हणणं आहे की काय?
झुंजारनं ते इतक्या सफाईनं आणि साळसूदपणे सांगितलं की त्याचा या गोष्टीशी काही संबंध असावा असं कोणालाही वाटलं नसतं. त्याच्या असल्या बतावण्यामुळे बिचाऱ्या आनंदरावांचे काळे केस पांढरे झाले होते. डॅडीचा पांढरा चेहरा लाल झाला आणि पुन्हा काळवंडलेला दिसू लागला. तुम्ही त्यावेळी काय करत होता ते मला समजायला हवं, तो म्हणाला. मी, झुंजार सिगरेट केस बाहेर काढत म्हणाला, मी थिएटरमध्ये बसून चित्रपट बघत होतो. पण त्या गोष्टीचा आणि बिचाऱ्या जयराम राणे आणि जवाहीर यांचा काय संबंध? एकाएकी डॅडीनं आपला हात पुढे करून झुंजारचं मनगट पकडलं आणि तो म्हणाला, हाच तर तुमचा त्यांच्याशी संबंध आहे. या तुमच्या हातावर असलेली जखमेची निशाणी कुमारी कुसुम वागळेनं म्हणजे राणेच्या सेक्रेटरीनं त्या विमा कंपनीच्या बनावट माणसाच्या हातावर बघितलेली आहे. त्यानं जेव्हा जवाहिराचं पार्सल उचललं तेव्हा ती त्याला दिसली होती. तिनं त्या माणसाचं वर्णन करताना आम्हाला ही माहिती दिलेली आहे. झुंजार क्षणभरच काही न बोलता आपल्या मनगटाकडे बघितलं. त्यानं बाहेर काढलेली सिगरेट तशीच त्याच्या बोटात राहिली होती. ती मनगटाच्या पाठीमागल्या बाजूला असलेली छोटी निशाणी त्याच्या पूर्वीच्या एका साहसाची यादगार होती आणि वेषांतर केल्यानंतर ती निशाणी कोणाला दिसणार नाही अशी तो नेहमी सावधगिरी बाळगत असे. या खेपेला तो तसे करण्यास कसा विसरला हे त्याचं त्याला समजत नव्हतं. पण कुमारी वागळेची नजर इतकी तीक्ष्ण असावी याचं त्याला नवल वाटलं. पण प्राणलालला मात्र झुंजारच्या बेदरकार मुद्रेवर कसलाच फरक दिसत नव्हता. होय, माझ्या या हातावर जखमेची निशाणी आहे खरी, पण तसल्या निशाणा अनेकांच्या हातावर असतील. या तुमच्या वागळेनं आणखीन काय माहिती दिली? त्या माणसानं वेषांतराखाली इतर काही गोष्टी दडवल्या होत्या, त्यामुळे तिला त्या दिसल्या नाहीत. तुम्ही आता शांतपणे माझ्याबरोबर याल का? अर्थातच येणार नाही, झुंजार म्हणाला. पोलीस अधिकाऱ्याच्या कामात तुम्ही अडथळा आणल्यास काय होते ते तुम्हाला माहीत आहे ना? डॅडीनं जोरात विचारलं. खात्रीनं माहिती आहे, झुंजार हसून म्हणाला. त्या पोलीस अधिकाऱ्याची फजिती होते. डॅडीनं झुंजारचा हात सोडला आणि त्यानं आपला हात खिशात घातले. नंतर त्यानं जोरात विचारलं, मी तुम्हाला जबरदस्तीने इथून न्यावं अशी तुमची इच्छा आहे का? तुम्ही तसला मूर्खपणा करू नये अशी माझी इच्छा आहे, झुंजार म्हणाला. बरीच गडबड झाल्याशिवाय मला जबरदस्तीने माझ्या घरातून बाहेर काढण्याची शक्ती पोलीस खात्यात नाही आणि ते तुम्हाला माहीत आहे. एखाद्या प्रसिद्ध सिनेमा नटीच्या घटस्फोटालाही मिळणार नाही इतकी प्रसिद्धी तुम्हाला मिळेल. पण तुम्ही तसल्या प्रसिद्धीसाठीच तर हे करत नाही ना? मी फक्त हुकमाची अंमलबजावणी करतोय. कोणाच्या हुकमाची? त्याच्याशी तुम्हाला काही कर्तव्य नाही, डॅडी रागाने म्हणाला. मला वाटतं त्या गोष्टीशी मला खास कर्तव्य आहे, झुंजार म्हणाला. माझ्यावर जुलूम होत आहे आणि कोणी माझ्यावर जुलूम करू लागलं की मला मग राग येतो. शिवाय तुमच्या बोलण्यावर माझा विश्वास बसत नाही. मला वाटतं तुमची गैरसमजूत झाली आहे आणि तुम्ही त्रेतायुगातील गोष्टी करत आहात. तुम्ही येथे किती वेळ माझी वाट बघत बसला होतात?
तुम्हाला माझी उलट तपासणी करण्याचा काही अधिकार नाही, डॅडी रागानं धसफुसत म्हणाला. डॅडी, मी तुमची उलट तपासणी करत नाही. तुम्हाला योग्य मार्गाकडे नेण्याचा प्रयत्न करत आहे. पण जर हा माझा प्रश्न तुम्हाला बोचणारा असला तर उत्तर देऊ नका. नेताजी, हे सुवासिक सभ्य गृहस्थ येथे येऊन किती वेळ झाला? मालक, हे 4 वाजल्यापासून इथे आहेत, आतल्या दाराच्या आड उभे असलेल्या नेताजीनं उत्तर दिलं. यांना या अवधीत कोणाचा फोन, निरोप किंवा इतर काही मिळालं होतं का? झुंजारने विचारलं. नाही मालक, कोणी यांना भेटायला आलं नाही किंवा बोललं नाही. इन्स्पेक्टर रागारागाने पुढे उभं राहून त्या दोघांच्या मध्ये उभे राहिले. त्याची छाती झुंजारच्या छातीला जवळजवळ भिडली होती. त्यानं आपले हात कोटाच्या दोन्ही बाजूच्या खिशात इतक्या जोरात खुपसले होते की खांद्यापासून खालपर्यंत कोटाला लांब चुण्या पडल्या होत्या. तुम्ही आता गप्प बसाल काय? त्यानं रागाने थरथरणाऱ्या आवाजात विचारलं. मी आतापर्यंत शक्य झालं तितकं सहन केलंय. तुम्ही माझ्यावर येणार की नाही? त्यानं मोठ्याने विचारलं. की मी तुम्हाला आता खेचून बाहेर काढलं पाहिजे? तुमच्या ते लक्षातच आलेले नाही. मी इतकी मेहनत करून पालत्या घड्यावर पाणी म्हणतात तसा प्रकार घडलेला आहे. झुंजार डॅडीच्या पोटात आपलं पहिलं बोट खुपसत म्हणाला. अरे च्या, आमच्या आनंदरावांप्रमाणे तुमचं पोट गरगरीत आणि लवचिक दिसत नाही. डॅडी, तुम्ही तुमच्या गरीब पोटाकडे लक्ष द्यायला पाहिजे. माझ्या पोटाशी तुम्हाला काय करायचंय? डॅडीने चिडून विचारलं. मला काहीच करायचं नाही. मी मारायचं झालं तर पाठीवर किंवा पोटावर मारत नाही, छातीवर मारतो. शिवाय मी तुमचे उघडे पोट कधी बघितलेलं नाही आणि कपड्यांवरून मला घृणा येण्या इतके काही ते वाईट दिसत नाही. किटलीतील पाण्याला उकळी आली की जसा आवाज होतो तसा आवाज डॅडीच्या तोंडांवाटे बाहेर पडत होते. मी हे सर्व पुन्हा कधीतरी ऐकीन, डॅडी रागाने घुसमटलेल्या स्वरात म्हणाला. झुंजारराव, मी तुम्हाला अटक करत आहे. प्राणलाल भाऊ, तुम्ही तसलं काही करता कामा नये हेच मी तुम्हाला पटवण्याचा मद्रासपासून प्रयत्न करत आहे, झुंजार शांतपणे म्हणाला. त्यामुळे तुमचे फार नुकसान होईल. तुम्ही एकतर होतकरू कष्टाळू पोलीस ऑफिसर आहात. तुमचा भविष्यकाळ निश्चित चांगला आहे आणि तुम्ही यशाच्या उंबरठ्यावर उभे असताना तुमची बढती 4 वर्ष मागे जाईल असा वेडेपणा करत आहात. मी तुम्हाला तसं करू देणार नाही. तुम्ही जरा तुमचा उत्साह आवरत का नाही? तुम्ही शांतपणे ऐकाल का? काय घडलं ते मी तुम्हाला बरोबर सांगू शकेन आणि पुढे काय घडणार आहे हे मी बरोबर सांगू शकेन. ते असं झालं, जणू काय आपण काही ऐकलं नाही अशा प्रकारे झुंजार पुढे म्हणाला. तो तुमचा जयराम राणे, त्याची चोरी झाली असं तुम्ही म्हणता किंवा आपली चोरी झाली आहे असं त्याला वाटलं असावं, किंवा अगदी बरोबर म्हणायचं झालं तर त्याच्या त्या वागळे सेक्रेटरीला तसं वाटलं. मध्ये बोलू नका, झुंजार पुढे म्हणाला. माझी चूक झाली आहे ते माझ्या लक्षात आलंय. वागळे नव्हे वागळे.
एक माणूस स्वतःला विमा कंपनीचा प्रतिनिधी म्हणवत तिथे गेला आणि त्यानं ते जवाहीर पळवले. काही वेगवेगळ्या गुंतागुंतीमुळे त्या वगळेला, नाही नाही, त्या वागळेला असं वाटलं की तो विमा कंपनीचा माणूस बनावट असावा आणि जवाहिरांची चोरी झाली आहे. तुम्ही जसे आता उत्साहाने खिशात हात खुपसून कोट फाडण्याचा प्रयत्न करत आहात, तशाच उत्साहाच्या भरात तिनं पोलिसांना बोलवले. ते ऐकताच तुम्ही माझ्याकडे धाव घेतली, कारण आनंदरावांनी माझ्याबद्दल सांगितलेल्या कल्पित कथांचा तुमच्या हळव्या मनावर परिणाम झाला होता. तसं कोण म्हणतंय? प्राणलाल उर्फ डॅडीनं जोरात विचारलं. मी म्हणतो, मला माझ्या वाडवडिलांच्या कृपेने अंतर्ज्ञान आहे, पण तुम्ही माझं सर्व म्हणणं ऐकायला हवं. तुम्ही येथे धावपळ करत आलात आणि 4 वाजल्यापासून माझी वाट बघत थांबत राहिलात. आपण एकटेच महान विजय मिळवणार आहोत अशा भ्रमामुळे तुम्ही इतर कोणाला विश्वासात घेऊन तुमची योजना सांगितली नाही आणि त्यामुळे तुमच्या गैरहजेरीत CID ऑफिसात काय घडलं हे तुम्हाला माहीत नाही. पण मी तुम्हाला सांगतो, त्या वागळेनं पोलिसांना बोलवल्यानंतर थोड्याच वेळात जयराम राणे ऑफिसात परतला. जेव्हा त्याला सेक्रेटरीने माहिती दिली तेव्हा जयराम भाऊने खुलासा केला. थोडक्यात सांगायचं तर तो विमा कंपनीचा माणूस बनावट नव्हता हे सिद्ध झालं होतं. त्यामुळे गैरसमजूत दूर झाली होती. चोरी झालीच नव्हती तेव्हा तिचा तपास करण्यात काय अर्थ आहे? आणि तपास करण्याची गरज नव्हती तेव्हा कोणाला अटक करण्याचं काही कारण नाही आणि मला अटक करण्यास तर काहीच मुळी कारण नाही. हे तुम्ही कोणत्या आधारे सांगताय? डॅडीनं त्याच्याकडे संशयाने बघत विचारलं. झुंजारने किंचित हास्यमुद्रा धारण करून सिगरेट ओढण्याकडे लक्ष दिलं. त्याला तसं वाटायला काय आधार होता हे स्पष्ट होतं. आपण जे करू त्याचा काय परिणाम होईल हे तो अधिक अचूक हेरत होता. त्याला मिळालेल्या यशाचं तेच एक रहस्य होतं. एका माणसाची चोरी झाली. 100रातील 98 वेळा ती गोष्ट कधीच जाहीर होत नाही. आणि जर कोणाच्या चुकीमुळे किंवा घाईमुळे किंवा स्वतःच्या अनाकलनीय किंवा तात्पुरत्या वेड्याच्या लहरीमुळे ती गोष्ट जाहीर झाली तर तो शुद्धीवर येताच ती चूक झाली अशी पोलिसांजवळ सारवासारव करणार होता. आणि याचे कारण अगदी साधे होते. जर चोरी करणारा पकडला गेला तर ज्याची चोरी झाली तोच अधिक पेचात सापडणार होता. त्याला तो माल आपला होता हे साक्षी पुराव्याने सिद्ध करावे लागणार होते. जयराम राणेची तशीच अवस्था होणार होती. या चोरीमुळे तो कधी नाही अशा पेचात अडकला होता, कारण त्याला चोरी झालेल्या मालाचे वर्णन पोलिसांना द्यावे लागणार होते. तो माल त्यानं कोणाकडून विकत घेतला, त्याची किंमत काय होती, हिशोबाच्या वह्यात त्याची कुठे नोंद केली होती हे सर्व दाखवावं लागणार होतं. त्याच आधारे ते झुंजारला समजलं होतं. झुंजार हळूवारपणे गालातल्या गालात हसत होता आणि सिगरेट ओढत होता. प्राणलाल भाऊ, मला अंतर्ज्ञान आहे हे मी तुम्हाला आधी सांगितलंय. तुमच्या फायद्यासाठी मी मुद्दाम माझी रहस्यमय शक्ती वापरत आहे. पण मी तुमच्या त्या भिकार आणि बेरंगी शर्टाची शपथ घेऊन सांगतो की मी हे जे काही सांगितलंय ते 100% सत्य आहे आणि मला अटक करण्याची शक्ती कोणाचीही नाही. तुम्ही ऑफिसला फोन करून ही ताजी बातमी ऐकण्याचा प्रयत्न का करत नाही? त्यामुळे तुमचा त्रास वाचेल आणि माझाही वाचेल.
नाहीतर तुमच्यासाठी मला फोन करू द्या, त्यामुळे तुमचे 30 पैसे वाचतील आणि परत जाताना वाटेत तुम्हाला पेपरमिंटच्या गोळ्या विकत घेता येतील. झुंजारनं टेबलावरील टेलिफोनचा रिसिव्हर उचलला आणि बोटानं नंबर फिरवायला सुरुवात केली. आपला तर्क बरोबर असणार अशी 100% खात्री असल्याने तो बेफिक्र होता. आता आणखीन काही विशेष घडेल असं त्याला वाटत नव्हतं. त्याच्या छातीत काही कठीण वस्तू खुपसली गेली. त्यानं आश्चर्यानं टेलिफोनवरील आपली नजर वळवली. इन्स्पेक्टर डॅडीच्या हातात एक छोटंसं पिस्तूल होतं. असले बायकी नखरे करणारा माणूस पिस्तूलही तशाच प्रकारचे वापरणार असं झुंजारच्या मनात आलं. पण पिस्तूल छोटे असले तरी ते इतक्या जवळून भयंकर नुकसान करू शकेल हे त्याला समजत होतं. त्यानं नाराजीयुक्त कुतूहलाने प्राणलालकडे बघितलं. रिसिव्हर खाली ठेवा, खुनशी स्वरात डॅडी म्हणाला. झुंजारने रिसिव्हर खाली ठेवला. डॅडीच्या नजरेतच असे काही दिसत होते की त्याचे म्हणणे नाकारल्यास त्याच्या हातून मूर्खपणा घडेल हे स्पष्ट होते आणि आपले शारीरिक नुकसान करून घेण्याची झुंजारची तयारी नव्हती. प्रिय प्राणलाल, त्या पिस्तुलाचा अशा प्रकारे उपयोग करणे घातकी असं तुम्हाला वाटत नाही काय? मला काय वाटते ते विचारू नका, प्राणलाल खुनशी स्वरात म्हणाला. तुम्ही आता जे काही म्हणालात त्यात सत्य असले तर आपण पोलीस स्टेशनात गेल्यानंतर खात्री करता येईल, पण तशी खात्री होईपर्यंत तुम्हाला पळ काढण्याची संधी मिळणार नाही. चला माझ्याबरोबर. त्याचे पिस्तुलाच्या चापावरील बोट थरथरताना पाहून झुंजारनं सुस्कारा सोडला. त्याला एक प्रकारे इन्स्पेक्टर डॅडीबद्दल वाईट वाटत होते. जरी त्या माणसाचा चेहरा, आवाज, कपडे आणि जवळजवळ सर्वच झुंजारला पसंत नव्हते, तरी तो माणूस महामूर्खपणा करत आहे असं त्याला वाटत होतं. जबाबदार अधिकाऱ्याने असे करू नये त्या सर्व गोष्टी तो करत होता. जणू काय आपलं शेवटचं जीवित कार्य आहे अशा प्रकारे आणि काही करावे लागले तरी आपले इप्सित साधवायचे अशा हिरिरीने प्राणलाल उर्फ डॅडी वागत होता. धूर्त झुंजारला तसल्या पेचातून आपली सहज सुटका करता आली असती. डॅडीला शह देण्यासाठी त्याच्याकडे हजार युक्त्या होत्या, पण या माणसाची त्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांपुढे शोभा होणे योग्य असं त्यानं ठरवलं होतं. ठीक आहे प्राणलाल, तुमची जशी इच्छा असली तर मी तुम्हाला अडवू शकत नाही. मी तुमची समजूत पटवण्यासाठी माझी शिकस्त केली. तुम्हाला पोलीस खात्यातून हाकलून देण्यात आल्यानंतर माझ्याकडे पेन्शन मागण्यासाठी मात्र येऊ नका. झुंजारनं आपली हॅट चढवली आणि विजयकडे बघून हास्य केलं. तो म्हणाला, विजू, चिंता करू नको, मी जेवणाच्या वेळी घरी हजर असणार आहे. तो प्राणलाल बरोबर त्या इमारतीतून बाहेर पडला आणि स्वतःच जवळील टॅक्सी बोलवली. प्राणलालनं आपलं पिस्तूल खिशात घातलं आणि तो त्याच्या मागून टॅक्सीत बसला. टॅक्सी सुरू झाली. झुंजारला चमत्कारिक पण गोड अत्तराचा वास आला आणि गप्पा गोष्टी करायला एक साधन मिळालं म्हणून त्याला बरं वाटलं. तो म्हणाला, डॅडी भाऊ, तुम्ही कोणतं अत्तर वापरता? अगदी श्रीमंताच्याच बायका असल्या अत्तर वापरत असतील नाही का? आपण पोलीस स्टेशनात जाईपर्यंत तुम्ही थांबा, कदाचित तुम्हाला तिथे विनोद आठवणार नाही, प्राणलाल म्हणाला. अगदी बरोबर, त्यावेळी तुमचा चेहराच इतका विनोदी बनेल की दुसरा विनोद आठवण्याची आवश्यकता भासणार नाही, झुंजार म्हणाला.
झुंजारनं जांभई दिली. टॅक्सीच्या दारा खिडक्यांवरील काचा बंद होत्या. त्याला अगदी गळल्यासारखे आणि कंटाळल्यासारखे वाटत होते. शिवाय प्राणलालचा सहवास असा होता की कोणालाही झोप यावी. झुंजारनं डोळे मिटले. त्याला अधिकच थकल्यासारखे वाटू लागले. डोळे उघडावे असं त्याला वाटेना. अचानक आपली प्रकृती थोडी बिघडली असं त्याला वाटलं. तो महत्प्रयासाने उठून बसला आणि त्याने डोळे उघडले. त्याचे अंतर्मन काहीतरी सुचवत होते, पण काय ते त्याला समजेना. छातीवर कसले तरी दडपण पडले होते आणि त्याला श्वासोश्वास करायला कष्ट होत होते. जांभळ्या धुक्यातून इन्स्पेक्टर डॅडी त्याच्याकडे बघत होता. त्याची छाती वर खाली होत होती आणि तोंड उघडे दिसत होते. तो जाळ्यातून सुटण्यासाठी धडपड करणाऱ्या माणसाप्रमाणे दिसतो असं झुंजारला वाटलं. नंतर एकाएकी आपण आणि ती टॅक्सी सुद्धा चक्राकार गरगर फिरत आहे असं त्याला वाटू लागलं. नंतर आपले अंतर्मन आपल्याला काय सुचवण्याचा प्रयत्न करत होते हे त्याच्या लक्षात आलं आणि त्याने खिडकीची काच खाली सरकवण्यासाठी हात पुढे केला, पण तो हात त्या काचेजवळ पोहोचलाच नाही.